सर्वात प्रथम आधी सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत. आज काल झालेल्या काही इथल्या एका पत्रकार परिषदेच्या आणि एक आंदोलन झालं त्या संदर्भात मी पत्रकार मित्रांना आपल्या सर्वांना आमंत्रित केलं आहे. आपण सर्वजण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो आणि आपण मुख्य विषयाला सुरुवात करू. काल या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघातील या राजकारणातील एक विदूषक याने येऊन देवगडमध्ये पत्रकार परिषद घेऊन युती सरकारवरती आणि इथले कार्यसम्राट आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्यावरती काही टीका करण्याचा प्रयत्न केला. खरं तर विदूषक म्हटल्यानंतर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांनीच पाहिलं असेल, त्यांचा ज्या बोलण्याची सुरुवात झाली तेव्हा त्याच्या आजूबाजूला बसलेले लोक होते तेच हसत होते. कारण लखपती दिदीचं ह्या उपक्रमाचं उद्घाटन करणं किंवा या सन्माननीय उद्घाटन करतात की ह्या म्हणजे असे जे उपक्रम असतात त्याचं उद्घाटन करतात की या योजनेची सुरुवात करण्यासाठी जे सन्माननीय पंतप्रधान मोदी आले होते, तर त्यांच्या बुद्धीचा मला या निमित्ताने किवच येते आहे. पण त्यांनी स्वतःला जर आरशात बघितलं तर कदाचित त्यांचाही हसू त्यांना 4 दिवस आवरणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांनी दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपण काय आहोत ते आधी स्वतः जाऊन आरशात पाहावं, म्हणजे त्यांना समजेल की दुसऱ्यावर टीका केली की आपल्यावर आपण जे काय आहोत त्याच्यावरती आपलं हसूच त्यांना आवरणार नाही. ज्या पद्धतीने त्यांनी या राज्य सरकारच्या योजनांचा बद्दल बोलत होते, कदाचित त्यांची माहिती त्यांना तुटपुंजी असेल. या राज्यामध्ये जवळपास 1 कोटी 40 लाख महिलांनी या लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले.
लखपती दिदीच्या माध्यमातून असेल, एसटीतल्या अर्ध्या हाफ तिकिटाच्या माध्यमातून असेल, मुलींना मोफत शिक्षण देण्याच्या माध्यमातून असेल, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना असेल, अशा असंख्य योजना या 2.5 वर्षाच्या काळामध्ये या युती सरकारने सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी तसेच अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने दिल्या आहेत. मागील 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांचे मुख्यमंत्री होते ते फक्त 2 वर्षच मंत्रालय, 2 दिवसच फक्त त्यामध्ये मंत्रालयात गेले आणि लाईव्ह फेसबुक करणे एवढाच कार्यक्रम करत होते. आणि ह्या कोविडच्या नावाखाली त्यांनी कुठल्याही योजना तर सोडाच, पण ह्या जनतेलाही वाऱ्यावर सोडलं होतं. मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब या विभागाचं नेतृत्व करत असताना आता काल झालेली शिक्षक भरती असेल, आरोग्य सेविकांची भरती असेल, यामध्ये सर्वात झुकतं माप त्यांनी देवगडला दिलेलं आहे. कालही शिक्षक भरती झाली, त्यामध्ये सर्वाधिक शिक्षक 55 शिक्षक जवळपास या देवगडमध्ये आले. ही जे राजकीय वजन असावं लागतं ते वजन राणे साहेबांचं निश्चितच आहे आणि त्याची तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला या माध्यमातून आवाहन करतो आहे, तुम्ही पहिलं तुमच्या पक्षाकडून तिकीट मिळवून दाखवा आणि तुम्ही जर तिकीट मिळालं, तुम्ही जर विधानसभेला उभे राहिलात तर तुमचं डिपॉझिट जप्त करण्याची जबाबदारी आम्ही कार्यकर्त्यांनी उचललेली आहे. आणि जर तुमचं डिपॉझिट जप्त नाही केलं तर राजकारणातून मी स्वतः संन्यास घेईन, एवढं आव्हान तुम्हाला मी या माध्यमातून देतो आहे. तुम्ही तर या आचिर्णे गावाच्या बाहेर नसलेलं नेतृत्व आहे, तुम्हाला आचिर्ण्यामध्ये एक ग्रामपंचायत सदस्य साधा निवडून आणता येत नाही आणि तुम्ही कोणावर टीका करता? ज्या माणसाने गेली 12 वर्ष सातत्याने गणपतीच्या या आपल्या कोकणातील उत्सवाला मोफत लोकांना ते घेऊन येत आहेत, असंख्य लोकांना मदत करण्याचं त्यांचं दातृत्व आहे. जवळपास 250 शाळांना त्याने CSR फंडातून डिजिटल करून दिलं. अरे ज्याचा विचारही तुम्ही करू शकत नाही अशा गोष्टी सन्माननीय नितेश राणे साहेब करतायत. या ज्या बेसिक गोष्टी असतात, मूलभूत गोष्टी असतात, हा विकासाचा जो विषय आहे तो तुम्हाला समजणारच नाही, कारण त्याचे आकडेच तुम्हाला समजणार नाहीत आणि ती प्रक्रिया समजणार नाही. त्यामुळे तुम्हाला मी जे आव्हान दिलं आहे ते तुम्ही स्वीकारून दाखवा आणि त्यानंतरच तुम्ही यानंतर पुढील काळामध्ये येऊन पत्रकार परिषद घ्या आणि ज्या भाषेत तुम्ही पत्रकार परिषद घ्याल त्यापेक्षाही वरच्या भाषेत पत्रकार परिषद आणि कृती ही आम्हाला करता येते याची जाणीव तुम्ही फक्त तुम्हाला मी या माध्यमातून करून देतोय. दुसरा एक विषय होता काल काही दोन चार लोकांनी इथे देवगडमध्ये जमून आमचे पालकमंत्री महोदय यांचा निषेध केला. खरं तर घटना ही दुर्दैवी आहे, मनाला वेदना देणारी आहे. याचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करण्यासाठी आणि त्याचा प्रसार करण्यासाठी आम्ही अगदी तळागाळामध्ये प्रामाणिकपणे काम करत असतो. त्यामुळे याचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही. खरं तर जी घटना घडली आहे, या घटनेमध्ये PW department म्हणजे स्वतः ज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत, यांचा काही
देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. 8 रूम उपलब्ध. प्रत्येक रूम 400 चौरस फूट. 24 तास पाणी उपलब्ध. टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. 8 रूम भाड्याने देणे आहेत. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9930141434, 9821287143.